शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. दररोजची अशैक्षणिक कामे व ऑनलाईन कामामुळे वैतागलेल्या शिक्षक, त्यातच टीईटीचा घाट व नवीन संच मान्यता धोरण यामुळे शिक्षकांमध्ये असंतोषाची लाट उसळलेली आहे. या गोष्टी शासनाने कुठेतरी थांबवाव्यात व शिक्षकांना फक्त विद्यार्थ्यांना शिकवण्याची कामे द्यावी, इतर कामे देऊ नये. जुनी पेन्शन लागू करावी, जुन्या संच मान्यतेनुसार पदस्थापना देण्यात यावी. शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक व पदवीधर शिक्षक पदोन्नतीने भरण्यात यावे. 10-20-30 हे प्रचलित धोरण शिक्षकांसाठी देखील लागू करण्यात यावे. या व इतर मागण्यांसाठी शिक्षक, शिक्षकेतर संघटना समन्वय समिती यांच्या वतीने क्रांती चौक येथून महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 100% शाळा बंद करून शिक्षक उत्स्फूर्तपणे मोर्चेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष योगेश शिसोदे यांनी गेल्या आठवड्याभरापासून शाळांना भेटीगाठी देऊन शाळा बंद करण्याचे सर्व शिक्षकांना आवाहन केले होते. सरचिटणीस समशेर पठाण यांनी अशी माहिती दिली की पैठण तालुक्यातील 100% शाळा बंद करून शिक्षक या संपामध्ये सहभागी झाले होते. शासनाने आमच्या सर्व मागण्या मान्य करून शिक्षकांना न्याय द्यावा, टीईटीचा घाट धरू नये, नवीन संच मान्यता रद्द करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. सर्व शिक्षक संघटना समन्वयन समिती पदाधिकारी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.